नमस्कार सर्वांचे R G academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आपल्या या चॅनलवरती आपण मराठी व्याकरणासंबंधित लेक्चर शेअर करत असतो. तसेच आपण मराठी म्हणी देखील पाहणार आहोत, त्याही अर्थासहित. प्रत्येक स्पर्धा परीक्षा उपयुक्त अशा ह्या म्हणी आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पहिली म्हण आहे, मनी वसे ते स्वप्नी दिसे. या म्हणीचा अर्थ पाहूया. ज्या गोष्टींचा आपण सतत ध्यास लागलेला असतो ती गोष्ट स्वप्नात दिसणे. पुढील म्हण आहे, मन राजा मन प्रजा. या म्हणीचा अर्थ पाहूया विद्यार्थ्यांनो. या म्हणीचा अर्थ असा होतो, हुकूम करणारे आपले मनच, ते पाळणारेही आपले मनच असते. पुढील म्हण आहे, मानकीस बोललं झुनकीस लागलं. या म्हणीचा अर्थ पाहूया. एकाला बोलणे आणि दुसऱ्याला लागणे. पुढील म्हण आहे, मांजरीचे दात तिच्या पिल्लाला लागत नाही. या म्हणीचा अर्थ असा होतो, आईवडिलांचे बोलणे लेकराच्या हिताचेच असते. पुढील म्हण आहे, मारुती मारुतीची शेपूट. म्हणजेच या म्हणीचा अर्थ असा, लांबत जाणारे काम. पुढील म्हण पाहूया, मानेवर गळू आणि पायाला जळू. या म्हणीचा अर्थ असा, रोग एकीकडे उपाय भलतीकडे. पुढील म्हण आहे, मुंगीला मिळाला गहू कुठे नेऊ अन कुठे ठेवू. या म्हणीचा अर्थ असा, छोट्याशा गोष्टींनीही हुरळून जाणे. पुढील म्हण आहे, मूर्ख लोक भांड भांडते वकील घरी बांधते. या म्हणीचा अर्थ पाहूया, मूर्खांचे भांडण आणि तिसऱ्याचा लाभ. पुढील म्हण आहे, रामाशिवाय रामायण कृष्णाशिवाय महाभारत. म्हणजेच मुख्य गोष्टीचा अभाव. पुढील म्हण आहे, लकडी दाखविल्याशिवाय मकडी वळत नाही. या म्हणीचा अर्थ असा, धाकाशिवाय शिस्त नाही.
पुढील म्हण आहे लंकेत सोन्याच्या विटा. या म्हणीचा अर्थ असा होतो, दुसरीकडे असलेल्या फायद्याच्या गोष्टीचा आपल्याला उपयोग नसतो. पुढील म्हण आहे लाज नाही मला कोणी काही म्हणा. या म्हणीचा अर्थ असा, निर्लज्ज मनुष्य दुसऱ्याच्या टीकेची पर्वा करत नाही. पुढील म्हण आहे लेकी बोले सुने लागे. या म्हणीचा अर्थ असा, एकाला उद्देशून पण दुसऱ्याला लागेल असे बोलणे. पुढील म्हण आहे वळणाचे पाणी वळणावर जाणे. या म्हणीचा अर्थ असा होतो, निसर्गाच्या नियमाप्रमाणे ज्या गोष्टी घडायच्या त्या घडतच राहणार. पुढील म्हण आहे वाघ म्हटले तरी खातो आणि वाघोबा म्हटले तरी खातोच. या म्हणीचा अर्थ पाहूया. वाईट व्यक्तीला चांगली म्हटले किंवा वाईट तरी त्रास द्यायचा तो देणारच. पुढील म्हण आहे विंचवाचे बिऱ्हाड पाठीवर. या म्हणीचा अर्थ असा आहे, गरजेपुरते गोष्टी घेऊन फिरणे, गरजापुरत्या गोष्टी घेऊन फिरणे. विद्यार्थ्यांनो, कशा वाटल्या ह्या म्हणी? अत्यंत महत्त्वाच्या आणि उपयुक्त अशा म्हणी आहेत ह्या. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.